नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Ather 450S electric scooter बद्दल जाणून घेणार. या गाडीची एक शोरूम किंमत जी आहे ते 20,000 रुपयांनी कमी करण्यात आलेली आणि एक बेटर क्वालिटी ऑफ प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे. एक शोरूम किंमत पुणे एरियातली 1,10,157 रुपये इतकी देण्यात आलेली आहे. गाडीची रेंज देखील चांगली आहे, 115 किलोमीटरची सर्टिफाईड रेंज देण्यात आलेली. मोटर जी आहे ते 5.4 किलोवॅटची 22 न्यूटन मीटर इतका टॉर्क जनरेट करणारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बॅटरी जी आहे ते 2.9 किलोवॅट इतकी. बॅटरीवरती वॉरंटी 5 वर्षे, मोटरवरती वॉरंटी जी आहे ते 3 वर्षे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 7 इंचचा डीप व्ह्यू डिस्प्ले तुम्हाला इथे मिळून जातो, जो की कुठल्याही कंडिशनला तुम्ही जर गाडी चालवत असाल तर एकदम ब्राईट आणि व्हिजिबल डिस्प्ले देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ऑटो होल्डचा फीचर मिळून जातो, ऑटो इंडिकेटर कट ऑफचं फीचर देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर इको राईड स्पोर्ट्स मोड मिळून जातो, रिव्हर्स मोड देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बूट स्पेस जो आहे तो 22 लिटर देण्यात. ॲथरचा बॅटरीचा 5 वर्षाचा प्रोव्हन एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे ॲथर हा जो ब्रँड बघितला तर या ब्रँडची ही जी गाडी आहे ते मेड इन आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडियामध्ये तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम जो तुम्हाला गाडीसोबत येणार नाही. त्याचबरोबर सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला डिस्क ब्रेक पुढे आणि मागे मिळून जातात. त्याचबरोबर फॉल सेफचं फीचर देखील मिळून जातं, जेणेकरून गाडी जर कुठं क्रॅश झाली असेल, पडली असेल तर मोटर ऑटोमॅटिकली कट ऑफ होते. कनेक्टिव्हिटी सर्व फीचर तुम्हाला मिळून जातात. तुम्ही call alert, SMS alert, message alert किंवा टर्न बाय टर्न नॅव्हिगेशनचा वापर देखील करू शकता. मोबाईलने कनेक्ट करून मोबाईलमध्ये सगळी माहिती जी ते या गाडीबद्दल डिस्प्लेवरती येणार आहे ती चेक देखील करू शकता. मित्रांनो, या गाडीमध्ये जी मोटर देण्यात आलेली ती फ्रेम माउंटेड मोटर आहे. त्यामुळे काय होतं की फ्रेम माउंटेड मोटर असल्यामुळे गाडी मोटरमध्ये जी हीट डिसिपेशन जनरेट होते ती रिड्यूस होते फ्रेम माउंटेड मोटर देण्यामुळे आणि बेटर कम्फर्ट आणि रायडिंग हँडलिंग क्वालिटी चांगली होते ही फ्रेम माउंटेड मोटर असल्यामुळे आणि बेल्ट ड्राईव्ह जो आहे तो देण्यात आले. या गाडी घेतल्यानंतर रनिंग कॉस्ट बघितलं तर 40 पैसे पर किलोमीटर इतक्या गाडीचं रनिंग कॉस्ट आहे. पेट्रोल स्कूटरचं रनिंग कॉस्ट जे आहे ते 3 रुपये पर किलोमीटर इतकं तुम्हाला बघायला मिळतं. त्यामुळे ही गाडी जी आहे ते एक बेस्ट व्हॅल्यू फॉर मनी गाडी जी आहे ते Ather 450S तुम्हाला नक्की असू शकते किंवा घेण्याचा तुम्ही विचार करू शकता. हा व्हिडिओ शॉर्ट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.